आणि अंतर महाराष्ट्र नवनिर्माण चित्रपट सेनेचे अध्यक्ष श्री अमेय खोपकर यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी नवनिर्माण गडविया हे नवीन गीत स्फूर्तीदायक गीत या आपण तयार केलं आहे त्याचा लाईव्ह परफॉर्मन्स या व्यासपीठावर होणार आहे अवधूत गुप्ते आणि त्यांची टीम या ठिकाणी लाईव्ह परफॉर्मन्स करणार आहे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि माता नो करारी राजसाहेब आपले पाठीशी असताना

कायदे तिच्या आईला होऊन हो राजकारच्या मुखात चित्त आज ही उरात पाहते न <tip> सान सात साहस रे पाहते साहस रे सोजात पात शिहुजांच्या अंतरात रोज महाराष्ट्राचा Vardishnu Vishvandita, Šahasnu Švasaiša, Mudra Padraja Ražotī.